पवार साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही स्वागत झालेलं आहे. महापौर, नगरसेवक, पंचायत समिती या सगळ्या महत्त्वाच्या पदावर त्यांनी विराजमान केलं.
तर हा छोटा व्हिडिओ तुम्ही पाहिला, हा आहे काँग्रेसच्या एका मेळाव्यामधला. काँग्रेसच्या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे पोहोचले. त्यांना काँग्रेसच्याकडनं शॉल, ज्याच्यावरती काँग्रेसचं चिन्ह होतं, ती शॉल, ते उपरणं त्यांना देण्यात आलं. त्यानंतर ते बसले. बसल्यानंतर थोड्या वेळाने शरद पवारही त्या ठिकाणी आले. त्यांनी गळ्यात न घेता ते हातातच उपरणं घेतल्याचं आपण बघतो आहोत. त्यानंतर काही वेळ ते त्यांच्या गळ्यातही होतं, पण मग नंतर उद्धव ठाकरेंनी काही वेळानंतर ते उपरणं गळ्यातनं काढलं. तर कसं घडलं होतं ते पुन्हा एकदा बघा. उद्धव ठाकरे आले, त्यांनी जनतेला अभिवादन केलं, त्यानंतर त्यांचा स्वागत सत्कार झाला, त्यांना काँग्रेसचं चिन्ह असलेलं उपरणं त्यांच्या गळ्यात घालण्यात आलं, त्यांनी ते थोडा वेळ गळ्यातही ठेवलं आणि ते बसले. त्यानंतर काही वेळाने शरद पवार त्या ठिकाणी आले.
माननीय उपस्थित झालेले आहेत.
शरद पवारांना देखील त्याच पद्धतीनं त्यांचा आदर सन्मान करण्यात आला. काँग्रेसच्या सद्भावना दिवसानिमित्त काँग्रेसचं चिन्ह असलेलं उपरणं त्यांना गळ्यात घालण्यात आलं, परंतु त्यांनी ते गळ्यात न घेता हातातच ठेवलं आणि पुन्हा एकदा खाली बसले.
शरद पवार साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, या देशाच्या कल्याणासाठी, या देशाच्या विकासासाठी.
खाली बसल्यानंतर त्यांची आणि मल्लिकार्जुन खरगे यांची चर्चा होताना आपण बघतो आहोत आणि या चर्चेच्या दरम्यान ते उपरणं त्यांच्या हातात होतं आणि उद्धव ठाकरेंनी ते हळूच मग गळ्यातनं काढलं आणि काँग्रेसच्या एका नेत्यासोबत बोलत असताना ते त्यांना देऊ केल्याचं आपण या व्हिडिओमध्ये पाहतो आहोत. आता या उपरणाबद्दलच चर्चा झाली आहे का, किंवा कशी झाली आहे, काय झाली आहे, हे देखील यावेळेस उद्धव ठाकरेंनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं आहे.
मी सुद्धा जरा चिमटा काढून बघितलं की काँग्रेसच्या कार्यक्रमाला खरंच मी हजर आहे का. मगाशी काँग्रेसचा तो तुम्ही घातलं तसं तो पट्टा पण घातला, एक आदर केला, मान ठेवला. आता उद्या नक्की फोटो येणार आणि तो फोटो येण्यासाठीच मी तो घातला, कारण आपण कुठे काय करतोय जरा इकडे तिकडे झालं तरी त्यांना मोठं आहे, कारण स्वतःचं कर्तृत्व सांगण्यासारखं नाही. मग आपण काय करतोय ते मोठं करून दाखवायचं, दाखवा काय दाखवायचं ते दाखवा. पण यावेळेला थोडक्यात वाचले, नाहीतर म्हणजे तुमची निशाणी काँग्रेसची आपली हात या भाग वेगळा, पण देशाने यांना बरोबर हात दाखवला होता.
तर मंडळी, अशा पद्धतीनं उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसच्या उपरण्याबद्दल देखील आपल्या भाषणात उल्लेख केला. तर अशा पद्धतीने हे संपूर्ण प्रकार सद्भावना दिवस जो काँग्रेसच्या वतीने साजरा करण्यात येत होता, त्या सद्भावना दिवसाच्या निमित्ताने हा सगळा कार्यक्रम घडला. त्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी आपल्याला जे उपरणं देण्यात आलं त्यावरतून आता विरोधक टीका करतील किंवा त्यांना ती हेडलाईन बनवायची असेल किंवा त्यांना त्या मोठ्या गोष्टी बनवायच्या असतील किंवा त्या गोष्टीला मोठं करून सांगतील आणि आपण त्यासाठी म्हणूनच हे उपरणं आपल्या गळ्यात घातलं असं म्हणत विरोधकांवरतीच उद्धव ठाकरे यांनी टीका केली. परंतु या संपूर्ण प्रकारामध्ये उद्धव ठाकरे एकंदरीत महाविकास आघाडीमध्ये सगळं आलबेल असल्याचं यावेळेस आवर्जून अप्रत्यक्षरित्या सांगताना दिसलं. शरद पवार हे त्या ठिकाणी पोहोचलेले होते, त्यांनी मात्र पूर्ण उपरणं गळ्यात न घेता केवळ हातातच ठेवलेलं होतं आणि काही वेळानंतर त्यांनी ते बाजूला देखील ठेवलं. परंतु आणखी काही वेळानंतर ज्यावेळेस ते भाषणाला उभे राहिले त्यावेळेस त्यांनी ते त्यांच्या गळ्यात देखील ठेवलेलं होतं. तर ह्या उपरण्याचा हा व्हिडिओ आहे. सध्या शिवसेना, त्याचबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्र पवारांची आणि काँग्रेस यांची राज्यामध्ये महाविकास आघाडी आहे आणि या आघाडीचे उमेदवार लोकसभेला चांगल्या पद्धतीनं निवडून आलेले आहेत. आगामी काळात विधानसभेत कशा पद्धतीचं परफॉर्मन्स महाविकास आघाडी करते ते पाहणं आता उत्सुकतेचं असणार आहे.